हिमालयाच्या कुशीत वसलेला कैलास पर्वत, ज्याला जगाचा केंद्रबिंदू मानले जाते, तो फक्त एक डोंगर नाही तर शिवशंकराचे स्वतःचे निवासस्थान आहे, असे पुराण कथांमध्ये सांगितले जाते. या पर्वतावर मानवाला सहज प्रवेश नाही. अनेक वैज्ञानिक मोहिमा झाल्या, पण अजूनही कुणालाच त्याच्या शिखरावर चढता आलेले नाही. कारण असे म्हटले जाते की हा पर्वत स्वतःच आपले रक्षण करतो. प्राचीन काळात एक महान तपस्वी होता, ऋषी व्योमेश्वर. त्याने हजारो वर्ष तप केले. त्याची एकच इच्छा होती, कैलास पर्वतावर जाऊन स्वयंभू महादेवाचे दर्शन घेणे. तो आपली यात्रा सुरू करतो. बर्फाच्छादित मार्ग, प्रचंड थंडी, वादळी वारे आणि खोल खाई हे सारे अडथळे पार करून तो पुढे जात होता. प्रत्येक पावलागणिक त्याला वाटत होते की जणू कोणी अदृश्य शक्ती त्याला परत फिरण्यास सांगत आहे. मार्गात त्याला एक वृद्ध साधू भेटला. तो साधू म्हणाला, ऋषीवर्य, कैलासावर जाणे साधे नाही. येथे फक्त तेच पोहोचतात ज्यांना शिव स्वतः बोलावतात, अन्यथा पर्वत स्वतःच आपल्याला नाकारतो. ऋषींनी नम्रतेने उत्तर दिले, माझी इच्छा स्वार्थी नाही. मी फक्त महादेवाच्या चरणी लीन होण्यासाठी आलो आहे. साधू स्मित करत म्हणाला, तर मग पुढील परीक्षा स्वीकारा. ऋषींनी आपली यात्रा चालू ठेवली. रात्रीच्या वेळी त्याला एक प्रकाशाचा थेंब दिसला. तो थेंब हळूहळू वाढत गेला आणि त्यात शिवलिंगाचे रूप प्रकट झाले. ऋषींनी डोळे मिटून नमस्कार केला. डोळे उघडले तेव्हा तो शिवलिंग नाहीसे झाले आणि पुढचा मार्ग सोपा झाला. असे अनेक चमत्कार घडत गेले. एका खडकातून निघणारा गडगडाटाचा नाद जणू ओम नमः शिवाय ध्वनी उमटत होता. गोठलेल्या सरोवराच्या पाण्यात शिवाच्या त्रिनेत्राचे प्रतिबिंब, आकाशात उमटणारे नंदीचे रूप. अखेर तो पर्वताच्या पायथ्याशी पोहोचला. तिथे त्याला असह्य शांतता जाणवली, जणू संपूर्ण ब्रह्मांड थांबले आहे. ऋषी समाधिस्थ झाले. त्यावेळी आकाशातून आवाज आला, हे व्योमेश्वर, तू कैलासाच्या शिखरावर जाऊ शकत नाहीस, कारण हा मार्ग केवळ देवतांसाठी आहे. पण तुझ्या श्रद्धेमुळे तुला कैलासाचे दर्शन अंतःकरणात मिळेल. इतक्यात ऋषींच्या अंतर्मनात एक दिव्य तेज प्रकट झाले. त्यांना जाणवले की खरा कैलास बाहेर नसून आपल्या अंतःकरणात आहे. त्यांनी अनुभवले, शिव प्रत्येक श्वासात, प्रत्येक कणात आणि प्रत्येक जीवामध्ये आहे. ऋषी समाधीमध्ये लीन झाले आणि कायमस्वरूपी शिवाशी एकरूप झाले. शिकवण: कैलास पर्वतावर जाणे हे केवळ शरीराने शक्य नाही, ते मन आणि आत्म्याच्या शुद्धतेनेच शक्य आहे. महादेवाचे निवासस्थान आपल्याला बाहेर नाही, तर अंतर्मनात सापडते. धन्यवाद. कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सब.